तो काही कामाचा नाही कार्यकर्ता. आता उदय सामंत साहेबांनी सुद्धा परवा एक स्टेटमेंट केलं की निधी जर मागायला येताना तर पक्ष संघटना मजबूत करा, किती सदस्य नोंदणी करणार त्याच्यावर तुम्हाला निधी दिला जाणार आणि योग्य आहे त्यांचं ते, काही चुकीचं नाही. ते सगळ्यांना माझ्या सकट सगळ्यांना यांना पण लागू पडतं सगळ्यांना. तुम्ही हक्काने मागताना मागताना माग माझं कार्य काय, मी काय करतो, मी आपलं फुकट येणार एकांड शिलेदार आणि मी निधी मागणार माझ्या गावाला, कसं मिळणार? पक्ष संघटना नको का? मग पक्ष संघटना वाढली, इथला आमदार असेल, इथले जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, सरपंच आपला असेल, तर निधी कुठल्याही गावात मान सन्मानाने तुम्ही राहू शकता. याच्या पुढच्या निवडणुका आहेत, युती होईल न होईल नाही, युतीचा विषय हा वेगळा, तो वरिष्ठ पातळीवर राहील, परंतु आपण स्वबळावर आपण जास्तीत जास्त लोकांच्या मनात कसं भरणार असं काम केलं पाहिजे. नुसतं एखाद्याला पद मिळालं की झालं त्याचा विषय संपला असं नाही. पद मिळून स्वस्त बसायचं नाही आहे, पद मिळून दहा माणसं मिळवायची आहे, आपला पक्ष वाढवायचा आहे आणि जास्त.